पुरंदर तालुक्यातील नीरा येथे बेशिस्त पार्किंगचा प्रश्न ऐरणीवर आहे आणि याच संदर्भात आज जेजुरी पोलीस स्टेशनच्या वतीने बेशिस्त पार्किंग आणि अ, अतिक्रमणांवर कारवाई करण्यात येते. आपल्याबरोबर जेजुरी पोलीस स्टेशनचे Deepak P S I A P I Deepak Waghchaure आहेत. काय सांगाल वाघचौरे साहेब, म- मोठ्या प्रमाणात कारवाई होते, अ, कशी कारवाई केली जाते आणि पुढं काय कारवाई करणार आहात?
आज नीरा बाजारपेठ व बारामती रोडवर जे अवैध आणि बेशिस्त पार्किंग झाली आहे, त्या पार्किंगकरिता आज आमचे पोलीस पथक जेजुरी पोलीस हजर आहे. नीरा चौकीचे काही लोक आमचे हजर आहे, ग्रामपंचायत सदस्य पण आहेत. या पार्किंग आणि या जे बेशिस्त लोकांना शिस्त लावण्यासाठी आज आम्ही त्यांच्यावर कारवाई करत आहोत. इथून पुढे रोज आमचे पथक इथं असेल आणि बेशिस्त पार्किंग करणाऱ्या लोकांवर रोज कारवाई केली जाईल. तरी सर्व नागरिकांना आमचं सांगणं आहे की सर्वांनी व्यवस्थित पार्किंग करावं. आपल्याला जी पार्किंगची व्यवस्था केली तिथंच पार्किंग करावं. रस्त्यावर कुठेही गाडी लावून ट्रॅफिक अडथळा करू नये, ते आम्ही सर्व पोलीस स्टेशनच्या वतीने.
बेशिस्त पार्किंगचा तर प्रश्न निरेमध्ये आहेच, त्याचबरोबर अ, काही अ, फुटपाथवर अतिक्रमण असेल किंवा रस्त्यावर अतिक्रमण असेल याच्यावर देखील काही कारवाई केली जाते का?
तेच आम्ही आज ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य मंडळी यांना बोललेलं आहे. त्यांच्या मार्फतीने आम्ही सर्व बेशिस्त पार्किंग व अवैध जे फुटपाथवर लागले स्टॉल आहेत त्यांना काढून घेण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
नीरा ग्रामपंचायतीचे सदस्य अनिल चव्हाण देखील आहे. काय सांगाल, ही कारवाई योग्य आहे का, तुम्हाला काय वाटतं?
नाही, योग्यच आहे. कारण नीरा बाजारपेठ हे आता बघतोय आपण, अतिशय इथं आता सध्या ऊसाचं बी सीझन चालू आहे. ऊसाची वाहनं किंवा बेशिस्त लावणाऱ्या गाड्या ह्याच्यामुळं रोज अडथळे इथं निर्माण होतात रोडमध्ये. मग ॲक्सिडेंटचं सुद्धा प्रमाण, ह्याच रोडला शाळा आहे, हजारो विद्यार्थी या ठिकाणी जात असतात. त्याच्यामुळं साहेबांनी जी कारवाई केली ती योग्यच आहे, गरजेचंच आहे. पार्किंग समविषम पाठीमागं ग्रामपंचायतीने केलं होतं, त्या पद्धतीने बी आम्ही सर्व बॉडी ग्रामपंचायतमध्ये ठराव करून पोलीस डिपार्टमेंटला आम्ही बी सहकार्य करू की आपण पार्किंगची व्यवस्था ही करायलाच पाहिजे. आणि हे फुटपाथवरती जी काही दुकानं ही होत, लोकांच्या तक्रारी आहेत, कारण फुटपाथ हे आपल्या लोकांना वयस्कर असतील किंवा लहान मुले ह्यांच्यासाठी रस्त्यावरनी न येता त्या फुटपाथनी जायला त्यांना सोयीस्कर आहे. परंतु आता त्या फुटपाथच्या वरतीच लोकांनी दुकानं टाकल्यात. आता लोकांच्या सतत तक्रारी असतात. राजकीय म्हटलं तर आमच्यासारख्याला बोलता येत नाही, मग सर्वच असतील, सदस्य असतील, सरपंच असतील, उपसरपंच, पण नियम किंवा कायदा ही सर्वांनीच पाळला पाहिजे आणि सर्वांना सारखा असला पाहिजे.
खरं तर नेरेतील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे, ऊसाची वाहतूक आहे, विद्यार्थी आहेत, त्याच्यामुळे ही कारवाई योग्य असल्याचं अनिल चव्हाण म्हणतात. राजेश काकडे उपसरपंच आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल या कारवाईकडे तुम्ही कसं पाहता?
सोनाराने कान टोचलेलं चांगलं असतं. जर ते कान टोचलं गेलं आमच्यासारख्याकडून तर ते दुखतं. अनेक वेळा आपण मीटिंगमध्ये विषय घेतला, ग्रामसभेत विषय घेतला, अनेक वेळा फुटपाथवरच्या लोकांना कल्पना दिली, बेशिस्त वाहनांसाठी पुकारणा केली, परंतु कुठल्याही प्रकारची दखल नागरिकांनी घेतली नाही. जे नागरिक रस्त्यावर एन्क्रोचमेंट करतात. आता वाकचौरे साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी आली. त्यांनी आता कारवाईचा बडगा उगारल्यानंतर अगदी अ, श्वास घेण्याइतका मोकळा रस्ता या ठिकाणी झाला आणि भविष्यात त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीचं पथक आपण त्या ठिकाणी करू. मागाशीच मुखेकर साहेबांना, बारामती डिव्हिजनचे मुखेकर साहेबांना आपण फोन केला होता. त्यांना आपण सांगितलंय की अ, दोन्ही कडेला व्हाईट मार्किंग त्वरित करणं गरजेचं आहे आणि ते व्हाईट मार्किंगच्या आतमध्ये जर शिस्तीतपणे गाड्या राहिल्या तर निश्चितपणे हा पंचेचाळीस फुटाचा रस्ता जरी ते बारा फूट गेलं तरी तेहतीस फूट त्या ठिकाणी अ, वाहतुकीच मोकळा राहील आणि एवढा मोठा सुंदर रस्ता, एक एवढी मोठी सुंदर बाजारपेठ याचं लौकिक टिकवायचं असेल तर निश्चितपणे हे करणं गरजेचं आहे, कारण हे जर नाही झालं तर भविष्य काळामध्ये निरेमध्ये श्वास घ्यायला सुद्धा अडचण होईल हे निश्चित.
खरं तर अ, नीरा आणि बारामती हा जो अ, निरेपासून शिवाजी छत्रपती शिवाजी चौकापासून बुवासाहेब मार्ग हा म- मोठा विस्तीर्ण मार्ग आहे, मात्र तरी देखील त्या ठिकाणी बेशिस्त वाहतूक होते, त्याचबरोबर अ, अतिक्रमण देखील होते, त्यामुळे वाहन चालकांना देखील त्रास होतोय आणि त्यामुळे ही करण्यात आलेली कारवाई योग्य असल्याचं ग्रामपंचायतीच्या वतीनं सांगण्यात येते.